प्रणाम. महाराष्ट्राची बहुप्रतीक्षित अशी भारतीय जनता पक्षाची उमेदवारांची यादी आज प्रसिद्ध झाली. ही यादी सर्व वर्तमानपत्रात आली आहे, सर्व चॅनल्सवर आली आहे, त्यामुळे ती वाचून दाखवण्यात तुमचा वेळ मी घालवत नाही आणि घेत नाही. त्यातल्या काही नावांच्या संदर्भामध्ये आता ज्यांना गाळलंय त्यांच्याबद्दल वाईट वाटावं, अरे अरे यांना उगाचच गाळलं, यांना द्यायला पाहिजे होतं असं वाटावं, असा एकही नाही. हे भाजपचं कौशल्य मी मानतो की ज्याला लोकांची सिंपथी मिळेल, अरे याचं कसं काय गाळलं. हां, जर गडकरींचं गाळलं असतं तर निश्चितच लोकांमध्ये एक हळहळ पण निर्माण झाली असती आणि लोकांना असं वाटलं असतं की ते मोदींविरुद्ध वारंवार बोलतात म्हणून त्यांच्यावर जाणीवपूर्वक अन्याय केला गेला, त्यांना डावललं गेलं आणि त्यांना पब्लिक सिंपती मिळाली असती. ते काही पक्ष सोडून गेले नसते. ते उद्धव ठाकरे वगैरे पोरकटपणा करतात, आमच्या पक्षात या तिकीट देऊ. अरे तुमच्या पक्षात तुमचा पत्ता नाही, तुम्ही मुंबईत उभं राहून दाखवा. मी तर कालपासून सांगतोय, उद्धव ठाकरे यांनी मुंबईतल्या कोणत्याही मतदारसंघात उभं राहून दाखवावं, ठाण्यात उभं राहून दाखवावं आणि निवडून येऊन दाखवावं. गॅरंटी, मोदींची गॅरंटी आणि ठाकरेंची पण गॅरंटी की उद्धव ठाकरे यांचा सपशेल पराभव होणार. आणि म्हणून तर ते उभे राहत नाहीत. राहा ना उभे एकदा. खरं तर आता दक्षिण मुंबईची जागा ही अशी चर्चा आहे, प्रत्यक्षात काय होईल सांगता येत नाही. एक तर मनसे ऐनवेळेला काय भूमिका घेईल हे सांगता येत नाही. याचं कारण आत्ताच काही चॅनलवर असं पण येत आहे की राज ठाकरे यांना एक किंवा दोन जागा देणं हे मान्यच नाही आहे, त्यामुळे ते काही ही दक्षिण मुंबईची जागा बाळा नांदगावकरांकरता स्वीकारली जाईल वगैरे वगैरे ज्या चर्चा आहेत त्यात काही तथ्य नाही, असं ऑलरेडी चॅनलवर यायला सुरुवात झालेली आहे. पण समजा ती एक जागा बाळा नांदगावकरांना देण्याच्या ऐवजी जर राज ठाकरे तिथून लढले, केवढी मोठी घटना घडेल, ती एक्साइटमेंट असेल. आणि एकदा ठाकरे घराण्यातल्या आदित्यचं मला कौतुक वाटतं की त्यांनी विधानसभा लढवली.
ठाकरे घराण्यातला असून सुद्धा त्याने विधानसभा लढवली. असा उद्धवसारखा मागच्या दाराने विधान परिषदेत नाही गेला, लढवली त्याने, जिंकली, कौतुक आहे त्याचं. मला नेहमी असं वाटतं की बाळासाहेबांच्या बाबतीमध्ये तो एक कायमचा ठपका राहिला, डाग राहिला नाही म्हणणार मी, ठपका राहिला की त्यांनी कधी निवडणूक नाही लढवली. आणि निवडणूक लढवली असती तर मग एक वेगळी सत्वपरीक्षा त्यांची झाली असती असं लोकांना वाटतं. आणि तुम्ही एकदा आपली लोकप्रियता केव्हा तरी कसाला लावून बघणं भाग आहे, ती सिद्ध करणं भाग आहे. तर मला तर स्वतःला असं वाटतं की जर खरोखरच दक्षिण मुंबईची जागा ही जर मनसेला भारतीय जनता पक्ष देणार असेल आणि ती ते घेणार असतील, हो यांनी दिली म्हणजे ते घेतील असं नाही, तर मग राज ठाकरे यांनी स्वतःच उभं राहावं तिथे. एक मोठा चॅलेंज होईल, लढत पण रंगतदार होईल. समोर अरविंद सावंत आहेत. अरविंद सावंत हा काय फार मोठा चेहरा नाही, पिग्मी आहे तो, चिंटू आहे, पिंटू आहे पॉलिटिकली. त्यामुळे त्याला हरवण्यामध्ये पण काही फार अवघड नाही आहे. बाळा नांदगावकर पण हरवू शकतो, नितीन सरदेसाई ते पण हरवू शकतात, कुणी कुणी अगदी आमचा अविनाश जाधव तिकडे जाऊन उभा राहिला तरी हरवू शकतो. पण राज ठाकरे उभे राहिले तर ते केवळ तिथून निवडून नाही येणार, ते केंद्रामध्ये मंत्री होतील, होतील की नाही? जर राज ठाकरे एकटे जरी निवडून आले महाराष्ट्रातून, दक्षिण मुंबईतून, तरी ते मंत्री होतील. आणि ते मंत्री म्हणजे काय नारायण राणे किंवा रामदास आठवले यांच्यासारखे मंत्री नाही होणार, जोशिले आणि असे तेज तल्लखा असे मंत्री होतील. खातं पण तसंच घेतील आणि देश गाजवतील. आज ते महाराष्ट्राचे नेते आहेत, राष्ट्राचे नेते पण एक प्रकारे होण्याची संधी आहे त्यांना, त्यांनी ती घ्यायला पाहिजे जर मनसेला दिली आणि त्यांनी घेतली तर. पण एकूण भारतीय जनता पक्षाचा, मी मूळ विषयाकडे येणार आहे, आजची 20ची यादी आहे त्याच्याबद्दल बोलणार आहे, पण मला भारतीय जनता पक्षाचा फायदा मनसेशी तडजोड करून दिसतच नाही काही. कशाकरता तडजोड करतायत? मनसेची मतं, मनसेच्या सैनिकांची मतं ही जरी मनसेनी भारतीय जनता पक्षाला, शिंदे गटाला आणि अजितदादांना पाठिंबा दिला तरी मी तुम्हाला सांगतो की 25-30% मतं सुद्धा मनसेची ही भारतीय जनता पक्षाला जाणार नाही, शिंदे गटाला जाणार नाही, अजितदादाला जाणार नाहीत. किती? 25-30% सुद्धा जाणार नाही. ती सगळीच्या सगळी मतं ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला जातील.
त्यांना जर चॉईस असेल, पाठिंबा दिला आणि त्यामुळे एक सक्ती झाली ना इनडायरेक्टली किंवा आता तुम्ही मतदान केलं पाहिजे कोणाला, तर ज्यांना पाठिंबा दिलाय मनसेनी, ते भारतीय जनता पक्षाच्या महायुतीला, तर देतील मनसेवाले? नाही देणार. ते राज ठाकरे यांच्याकरता समर्पित आहेत, पण ते शिंदे, फडणवीस आणि अजितदादा यांना समर्पित वगैरे नाही, ते मानत नाही. They hate actually. याचं कारण त्यांना असं वाटतं की राज ठाकरे यांना जो एकाकीपणा आहे राजकीयदृष्ट्या, वाळीत टाकल्यासारखं वागवतात, बहिष्कार टाकल्यासारखं वागवतात, किंवा काहीतरी संकट आणलं त्यांनी, राज ठाकरेंनी संकट आणलं तरच फक्त ते त्यांच्या वाटाघाटी करतात, त्यांच्याशी बोलणं करतात, असा आभास निर्माण करतात, ते आमचे फार मधुर मधुर गोड गोड संबंध आहेत. प्रत्यक्षामध्ये काही राज ठाकरेंची फार मोठी राजकीय वजन त्यांचं निर्माण करण्यामध्ये त्यांचा हातभार नाही काय, उलट ते दुर्लक्षित कसं ठेवता येईल हेच बघतात. म्हणजे त्यांना वैयक्तिक भाव द्यायचा आणि मनसेला दुर्लक्षित करायचा, हा त्यांचा डाव आहे. आणि तो मनसेवाल्यांना माहिती आहे की राज ठाकरेंना भाव देतात, मनसेवाल्यांना नाही देत. मनसेच्या कुठल्याही कार्यकर्त्याचं, नेत्याचं काही काम करत नाहीत, त्यांच्या आंदोलनांवर खटलेच भरतात उलट. त्यामुळे हे वैयक्तिक पातळीवर होईल, म्हणजे राज ठाकरे आणि फडणवीस किंवा राज ठाकरे आणि भाजप असं होईल. ते मनसे नाही येणार त्याच्यामध्ये, मनसेची मतं मिळणार नाहीत. त्यामुळे मग फायदा काय? उलट आहे. मला असं वाटतं की मनसे स्वतंत्रपणे लढली, मुळात ते लढणार का नाही हेच कळत नाही. तेच गुलदस्त्यात ठेवलंय त्यांनी, ते त्यांची नेहमीची स्ट्रॅटेजी आहे की लोकसभा लढणार का नाही लढणार, लढणार तर किती जागी लढणार, आणि ती लढणार तर शिवसेनेचे जिथे उमेदवार आहेत उबाठाचे तिथे लढणार, तर जिथे महायुतीचे उमेदवार आहेत तिथे पण लढणार, काय करणार? ही तर महत्वाची पॉलिसी आहे आणि त्या बाबतीत ते काहीच बोलायला तयार नाहीत अजून. आजही भारतीय जनता पक्ष घोळ मुद्दाम घालतंय असं वाटतं की भाजपला मनसेची विश्वसनीयता कमी करायची. असा पण डाव असू शकतो मित्रांनो, की बघा मनसे इकडे पण बोलणी करतात, तिकडे पण म्हणतात, कधी आम्ही उभेच राहणार नाही म्हणतात, कधी आम्ही लढणारच म्हणतात, कधी आम्ही 12 लढणार म्हणतात, कधी 15 लढणार म्हणतात, कधी अजिबात लढणार नाही म्हणतात. विश्वसनीयता बघा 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 असं करून मनसेची विश्वसनीयता घालवायची आणि आपण वाईटपणा घ्यायचा नाही. आम्ही सीट द्यायला तयार होतो, कारण आम्ही 2 जागा द्यायला तयार होतो. चला तुम्हाला कुठली हवी आहे? नाशिक, पुणे आणि दक्षिण मुंबई, त्यातल्या 2 कुठल्या हव्यात सांगा. पुण्याची तर अवघड आहे, डिक्लेअर पण झाला तर मोहोळ, पण नाशिकची देतो चला, ती जागा यांच्याकडे आहे, शिंद्यांकडे, त्यांना शिंद्यांना दुसरीकडे बघू, असं होऊ शकतं. पण मतं खाण्याची ताकद मनसेची भरपूर आहे. मनसेचे उमेदवार जर उभे राहिले तर ते जी मतं खातील ती जास्तीत जास्त उबाठाची खातील, शरद पवारांची खातील, काँग्रेसची खातील. त्याच्यात भाजपचा फायदा आहे. जिथे भाजपा उमेदवाराला या दोघांच्यामुळे कुठेतरी अस्थिरता असेल तिथे जर मनसेला उभं केलं तर मनसे जी मतं खाईल त्यामुळे शिवसेना उबाठाचा तोटा होईल. मतं फोडणं हे काम वंचित, MIM, मनसे, आप, मायावती या सगळ्यांचं आहे असं भाजप ऑफ the record सांगताय ना सगळ्यांना की या 5-6 लोकांनी मतं खाल्ली पाहिजेत. मग तर तसं व्हायचं असेल तर त्यांनी समझोता करून कसं चालेल? त्यांनी मोदींना, शहांना शिव्या दिल्या पाहिजेत, फडणवीसांना शिव्या दिल्या पाहिजेत, या इथल्या सरकारवर, वरच्या सरकारवर टीका केली पाहिजे, तर विरोधी पक्षाची मतं त्यांना मिळतील ना. यांच्याशी गोडी गुलाबी ठेवून, यांच्याशी चर्चा करून, यांच्याशी पॉझिटिव्ह वागून मतं नाही फोडणार. ते म्हणतील हे काय यांचेच आहेत. भारतीय जनता पक्षाला नेमकं काय करायचं आहे? मनसे ही आपलीच उपशाखा आहे असं दाखवायचं आहे का? विरोधी पक्ष आहे तो, आपल्याला पर्याय आहे, त्यामुळे तुम्ही त्यांना मतं द्या, असं वातावरण निर्माण करायचं आहे. ते भारतीय जनता पक्षाला पण बहुतेक राज ठाकरे ताकास तूर लागू देत नाहीयेत की नेमकं ते काय करणार आहेत. तो गोंधळ दिसतोय, म्हणूनच ते एक जागा त्यांना देतो वगैरे बोलतायत. चुकीचं आहे. एक जागा का घेतील ते? अजितदादाकडे काही नसताना तुम्ही त्यांना 5 आणि 7 जागांच्या चर्चा करता. ते म्हणतील आम्हाला पण जेवढ्या शिंदे गटाला, जेवढ्या अजितदादांना तेवढ्या आम्हाला द्या. गेले का 12च्या भावात भाजपवाले? आहे तेच त्यांनाच देता देता वांदे झाले. बाय the way, तो एक मुद्दा महत्वाचा वाटला म्हणून मी तो घेतला. याच्यामध्ये या 20च्या यादीमध्ये नारायण राणेंचं नाव नाही, हा नारायण राणेंसाठी मोठा धक्का आहे. आणि त्याच्याबद्दल वेगवेगळे पर्याय ऐकायला आले कानावरती असं की नारायण राणेंनी अट अशी घातली आहे की त्याच्यामुळे त्यांचं अडलंय असं मी ऐकलं बरं का, आणि विश्वसनीय सूत्राकडून ऐकलं की नारायण राणेंनी असं सांगितलं की केवळ मला राज्यसभा ह्याचं तुम्ही तिकीट देऊन उपयोग नाही लोकसभेचं, माझ्याबरोबर माझी दोन्ही मुलं निलेश आणि नितेश यांना तुम्ही विधानसभेचं तिकीट प्रॉमिस करा. नितेश आहे ऑलरेडी आमदार, त्यामुळे त्याच्या तिकिटाचा काही प्रश्न नाही आहे आणि तो ऍक्टिव्ह आहे, पण नितेशलाही निलेशलाही तिकीट द्या. आणि तिथे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी त्यांना असं सांगितलं, असं मला विश्वसनीयरित्या कळतं की आम्ही नितेशचं तिकीट आहे ते त्याला मिळेलच, तुम्ही लोकसभा लढवा, म्हणजे आम्हाला एक जास्तीची जागा मिळेल तिकडे, जी अन्यथा आम्हाला मिळण्याची शक्यता कमी आहे. आणि निलेशला उभं केलं तर 100% मिळणार नाही.
पण तुम्ही निलेशच्या तिकिटाचा आग्रह धरू नका. मला वाटतं अजूनही नारायण राणेंचं नाव न घोषित होण्यामागे हे कारण असू शकेल की अजून ते निलेशलाही आमदारकी द्या हा हट्ट त्यांनी सोडला नसेल एखाद्या. मला जे ऐकलं ते मी तुमच्याशी शेअर केलं, what ever it is. पण बघूया. माझ्या मते नारायण राणेंशिवाय त्यांच्याकडे दुसरा कोणी उमेदवार नाही आहे जो तिथे टक्कर देऊ शकेल रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये. त्यामुळे त्यांनी द्यायला पाहिजे त्यांना तिकीट. आणि तिकीट पहिल्या यादीत जाहीर न करणं हे सुद्धा बरोबर नाही, कारण बाकी मंत्र्यांची नावं आली त्यांचं राहिलं हे बरोबर नाही झालं. मित्रांनो, हे आता 20 लोक आहेत ना, त्याच्याबाबत मी एक तुम्हाला सांगू शकतो की याच्यामध्ये मला डेंजर झोनमध्ये कोणी दिसत नाही. म्हणजे हा निवडून येईल का नाही, मी असं बऱ्यापैकी त्याचं हे केलं, थोडं बोललो पण एक दोघांशी की यातलं कोण तुला एखादा वीक वाटतो का, की बुवा हा येईलच याची गॅरंटी वाटत नाही, असं कोणी वाटतं का? तर आता असं दिसतंय की असं विधान केलं तर आवडेल तुम्हाला की आज जी 20ची यादी आहे ना, ही सगळे 20च्या 20 निवडून येतील. बघा काय सांगितलं मी, आजच सांगतोय ना, तो निवडणुकीचा निकाल लागेल त्या दिवशी लागेल. आज अनिल थत्ते तुम्हाला निकाल देतोय या 20 जागांच्या संदर्भात ज्या आज भाजपने जाहीर केल्या. या 20च्या 20 जागा मनाशी खुणगाट बांधून ठेवा, या 20च्या 20 जागा 100% भारतीय जनता पक्ष जिंकणार. या जिंकणाऱ्या जागांचीच लिस्ट आहे ही. आता जी दुसरी येणार आहे 28 मध्ये, काय आता एकनाथ शिंदेना किती सोडतात आणि अजितदादांना किती सोडतात आणि मनसेला पण परत सोडायची वेळ येते का काय, आणि कोण त्यांच्या उरावर बसतात आणि तिकीटं मागतात. रामदास आठवले पण म्हणतात की काय मला एखादी सीट माझ्या पक्षालाही द्या, काय काय सांगता येत नाही. रामदास आठवले तसा अल्पसंतुष्ट माणूस आहे, ते त्यांचं सोय लागली की मग इतरांचं काय होतं ते बघत नाही. म्हणतील पुढे विधानसभेला बघा एखादा दुसरा, अगदी पडणारी दिली तरी हरकत नाही, पण आमच्या कार्यकर्त्यांना वाटू द्या दिले साठी, इथपर्यंत ते जाऊ शकतात. तर हे 20 लोक आहेत ना, त्याच्यामध्ये हारणार जिंकणारचा विषय नाही. माझ्याकडून तुम्ही हे घ्या, काय म्हणतात त्याला, काय घ्या, मोदी की गॅरंटी सारखं अनिल थत्ते की गॅरंटी, हे 20च्या 20 निवडून येणार. मला काळजी पडली ती फक्त अजितदादा गटाला आणि शिंदे गटाला ज्या जागा देतील भाजपवाले त्यातल्या किती पडतील, पण त्यांच्याकडे असे ताकदवर उमेदवार नाही. आता साधी गोष्ट बघा, दक्षिण मुंबईमध्ये ठीक आहे आता मनसेन बाळा नांदगावकरचं नाव आलं, पण यशवंत जाधव आणि कोणा भाजपचा उमेदवार कोण, तर मंगलप्रभात लोढा आणि राहुल नार्वेकर. अरे तो मतदारसंघ सुशिक्षित मतदारसंघ आहे, हायफाय मतदारसंघ आहे. तिथे यशवंत जाधव ज्याच्यावर 135 कोटी खाल्ल्याचा आरोप झाला, ज्यांनी स्वतःच सांगितलं की मी 9,000 कोटी उद्धव ठाकरेला दिले, त्यांनी तोंडाने सांगितलं, त्याच्यावर छापे पडले, त्याची घरं जप्त झाली, 35-35 फ्लॅट त्याचे जप्त झाले. हे सगळं समय किरीट सोमय्यांनीच काढलं होतं ना.
तुरुंगात जाण्यापर्यंत पाळी आली. त्याला तुम्ही दक्षिण मुंबईसारख्या उच्चभ्रू मतदारसंघात शिंदे गटातर्फे जो उमेदवारी दिली, काय होईल? पडेल तो, 100% पडेल. त्याला मोदी पण वाचवू शकणार नाहीत. परत हे लोक अडून बसलेत की नाही, आम्ही आमच्या चुनाव चिन्हावरच लढणार, म्हणजे धनुष्यबाण आणि घड्याळ याच्यावरच लढणार. तिथे तर वाटच लावून घेणार आहेत स्वतःची. ते ते लढले भाजपच्या चिन्हावर तर जरा तरी त्यांना आशा आहे. ते जर आपल्या चिन्हावर अडले ना, तर मी आत्ताच सांगतो, त्यांना जेवढ्या सीट मिळतील त्यातल्या निम्म्या आत्ताच गेल्यात, पराभूत झाल्या म्हणून समजा. भारतीय जनता पक्षाच्या सीट्स कमी करण्याचा एकमेव उपाय म्हणजे शिंदे गटाला आणि अजितदादा गटाला जास्त जागा देणं आणि त्यांना त्यांच्या चिन्हावर लढायची परवानगी देणं. आणि मविआनी देवाला प्रार्थना करावी की भाजपाने जास्तीत जास्त जागा या दोघांना द्याव्यात, या दोघांनी आडेल तट्टूपणा करावा, हट्टीपणा करावा, आग्रह दुराग्रह करावा आणि जास्तीत जास्त जागा मागून घ्यावा, तरच महाआघाडीच्या जागा देतील निवडून. म्हणजे नाही येणार भाजप, भाजप भाजपचे येणार. तुम्हाला 45 जागा हव्यात ना, म्हणजे 3च जागा तुम्ही विरोधकांना देता, म्हणजे फार फार तर शिवसेना एक, शरद पवार एक आणि काँग्रेस एक, नाही का? 45, त्याच्याशिवाय तुमचं गणित कसं लागणार? जर तुम्हाला 45 जागा हव्या असतील तर तुम्ही शिंदे आणि यांच्या गटाची तिकीटं एक तर कमी केली पाहिजेत आणि त्यांना चिन्ह भाजपचं घ्यायला लावलं पाहिजे, तरच शक्य आहे 45. माझा अंदाज तर 45चा नाही आहे, माझा 41-42 पर्यंत जाऊन थांबतोय. याचं कारण मला दिसतंय की कोणाच्या कोणत्या जागा निवडून येतील याचा साधारण अंदाज आहे, तो तुमच्याशी मी शेअर करीन. जरा थोडं 1-2 दिवस मला द्या, जरा थोडा माहिती घेतो मी, अभ्यास माहिती घेतो. आता तिथले लोकल वार्ताहर असतात आपल्या ओळखीचे, आता 55 वर्ष आपण पत्रकारिता आहोत, प्रत्येक ठिकाणी कोणी ना कोणी मित्र असतो विश्वासाचा, त्यांच्याशी पण मी बोलतोय की कोणाला कुठची जागा मिळेल, काय मिळेल वगैरे, तर ते बोलतो मी. पण आत्ता माझा अंदाज असा आहे की शिवसेना आपल्याला भारतीय जनता पक्षला जर त्यांनी शिंदे आणि याला जर फारशा जागा दिल्या नाहीत, अगदी 2, 3, 4 फार तर दिल्या, म्हणजे माझं म्हणणं असं आहे की तुम्ही शिंदे गटाला 5 द्या आणि 3 जागा याला द्या अजितदादा गटाला, आणि 40 तुम्ही लढवा, काही हरकत नाही. त्या 40पैकी तुमच्या जवळजवळ 37 येतील, यांच्या येतील, मिळून 42-41 पर्यंत तुम्ही जाल, 5-6 जागा त्यांना मिळतील. तर पवारांची बारामती नक्की आहे, शरद पवारांची, हे 100%. आपल्या ह्याची पण अभिनेता अमोल कोल्हे त्याची पण नक्की, म्हणजे त्या 2 जागा शरद पवार गटाच्या मला नक्की दिसत आहेत. शिवसेनेच्या कोणत्या ते मी सांगतो तुम्हाला, जरा मित्रांशी चर्चा करतो की कोणत्या नक्की आहेत त्या बोलतो. पण हे 20 लोक कोण हरणार कोण जिंकणार याचा प्रश्नाचं उत्तर असं आहे की हे सगळेच्या सगळे जिंकणार, 20च्या 20 जिंकणार. यादी घेऊन बसा आणि त्या दिवशी निकाल लागेल त्या दिवशी बघा आणि माझं कौतुक करा. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.